ज्याच्या नुसत्या खांद्यावर हात जरी असला तरी समोरच्यांना संकटाला लढा देण्याची प्रेरणा मिळते, ते म्हणजे आपले बाबा. फादर्स डेच्या निमित्ताने अक्षय म्हात्रेने पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत बाबाची भूमिका साकारत असताना आलेले अनुभव आणि आपल्या वडिलांसोबतच्या गोड आठवणीला उजाळा दिला. मी पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत दोन लहान मुलींच्या बाबाची भूमिका साकारत असताना अनेक गोष्टी शिकतोय. सगळ्यात पहिलं म्हणजे त्यांच्यासोबत काम करत असताना संयम शिकलोय आणि खूप सकारात्मक दृष्टिकोनातून बोलत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे निस्वार्थ प्रेम, जे over the years जसे आपण आयुष्यात पुढे जातो आपल्यामध्ये ते कमी होत जातं. ते कुठल्याही स्वार्थाने वागत नाहीत, बोलत नाहीत. त्यांच्या सगळ्या भावना निर्मळ असतात आणि ती गोष्ट शिकण्यासारखी आहे. महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर लहान मुलं गोष्टी लवकर आणि खूप सहजतेने शिकतात. मी चिनू आणि मिनूचा ऑन स्क्रीन बाबा आहे, पण ऑफ स्क्रीन त्यांच्याशी मस्ती करत असताना मी भान ठेवतो की मी काय बोलतोय, कसा वागतोय, कारण की ते आपल्या बारकाईने पाहून शिकतात. त्या दोघींच्या सहवासात राहून एक ऊर्जा वाढते आणि ते उत्तम माणूस व्हावं म्हणजे ते आपल्याकडून चांगल्या गोष्टी शिकतील. माझं आणि माझ्या बाबाचं नातं थोडं वेगळं आहे. लहानपणी बाबांसोबत तसं मित्राचे नाते होते. माझे बाबा थोडे कडक शिस्तीचे होते, म्हणून लहानपणी आमच्यात गप्पा आणि बोलणं तसं नव्हतं आणि मी थोडा शांत होतो. आमचं नातं वयाच्या विसाव्या वर्षामध्ये खुलत गेलं. आम्ही वेगवेगळ्या विषयांवर बोलू लागलो, मग ते सिनेमा, राजकारण किंवा रोजच्या आयुष्यातल्या घडामोडी असो. आता अशी वेळ आली आहे की माझ्या आईपेक्षा बाबांशी तासनतास बोलतो. बाबांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. ते न बोलता खूप काही करून जातात. त्यांच्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष असतं. कोणाला काही मदत लागणार असेल किंवा घरात कशाची गरज असेल तर ते बरोबर लक्ष देऊन ती गरज पूर्ण करतात. कुटुंबाचा आधारस्तंभ आहेत माझे बाबा. ते माझं कौतुक असं बोलून करत नाही, पण मला माहिती आहे की त्यांनी बोलून जरी नाही दाखवलं तरी त्यांना माझा अभिमान आहे आणि मीही असंच उत्तम काम करून त्यांना अभिमान बाळगण्याची कारणे देत राहण्याचा प्रयत्न करत आहे. ते कधी ना कधी शाबासकी नक्कीच देतील याची मला खात्री. बाबा, इतकंच बोलू इच्छितो. I love you and happy Father's Day, असं म्हणत त्यांनी त्याच्या बाबांसोबतच्या गोड आठवणी चाहत्यांबरोबर शेअर केल्या. त्यामुळे तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.